तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
अथक प्रयत्नानंतर एका शेतकऱ्याच्या मुलाने गरुड झेप घेत एमपीएससी परीक्षा उत्तीर्ण करून पीएसआय पदी निवड झाल्याबद्दल त्याचं सर्व स्तरावर कौतुक होत आहे. हरेश्वर यशवंत शेंडे हा तरुण कर्जत तालुक्यातील अस्सलपाडा ग्रामीण भागात राहणार आहे. त्याचे वडील यशवंत शेंडे हे शेतकरी असून आई गृहिणी आहे. घरातील परिस्थिती बिकट असल्याने वडिलांना घर चालवण्यासाठी हातभार लावावा म्हणून मिळेल ती कामं करून मिळणाऱ्या मिळकतीत हरेश्वर उर्फ हरीशचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी त्याच्या पाठीशी त्याचे आई वडील नेहमी खंबीरपणे उभे राहिले. इयत्ता चौथीत असतानाच हरीशने पोलीस खात्यात भरती होण्याचे स्वप्न उराशी बाळगले होते आणि त्यानुसार तो सराव करत होता. यामध्ये अनेकदा त्याला अडचणी आल्या, मात्र त्यावर मात करत तो परीक्षा देत राहिला. त्यातही त्याला एकदा अपयश आलं, मात्र न डगमगता त्याने पुन्हा एकदा जोरदार तयारी करत यावेळी एमपीएससीची परीक्षा पास करून अखेर यश संपादन केले. कोरोना काळात रखडलेल्या लाखो विद्यार्थ्यांमध्ये हरीश हा देखील होता. परीक्षेचे चार टप्पे पार करून तीनशे विद्यार्थ्यांमध्ये त्याची निवड झाली आणि मुलाखत हा शेवटचा आणि महत्त्वाचा टप्पा पार करून हरीशने आपले बालपणाचे तसेच आई वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं.
पहिल्यांदा मला खूप छान वाटते का मी या क्षेत्रापर्यंत पोचून माझं मी यश गाठलं, कारण हा संघर्ष पूर्णतः सहा वर्षाचा आहे. जेव्हा मी दोन हजार अठराला होतो तेव्हा मी पोलीस भरतीपासून माझा संघर्ष चालू केला होता. तेव्हा मी पहिल्याच प्रयत्नात पोलीस भरतीला एका मार्क्सने उडालो होतो. त्यानंतर माझं दोन हजार एकोणीसला जेव्हा ग्रॅज्युएशन झालं तेव्हा मी पहिला अटेम्प्ट दिला दोन हजार वीसचा, कारण एम पी एस सीला ग्रॅज्युएशन कंपल्सरी आहे. तेव्हा मी पहिला अटेम्प्ट दिला तेव्हा माझं मी प्रिलिम्स, मेन्स, ग्राउंड, इंटरव्ह्यू देऊन माझं फायनल सिलेक्शन अकरा मार्कांनी उडालं होतं. तेव्हा जो दुःख झाला होता तो मी कुणालाच सांगू शकलो नव्हतो, म्हणजे स्वतःलाच पचवलं मी का एखादा कसं एम पी एस सीचा जर अर्धा मार्क निवडला का तो दहा मार्क निवडला, तो उडला तर उडलाच, त्याला ती तू प्री काढले, तू मेन्स काढले, तू ग्राउंड दिला, इंटरव्ह्यू दिला, तर त्याला झिरो किंमत आहे. त्याच्यानंतर मी दोन हजार एकवीसचा प्रयत्न खूप जोरात चालू केला. प्रिलिम्सला मेरिट लागली होती, मला वाटतं एक पंचेचाळीस लागली होती, मला अठ्ठावन्न मार्क होते. त्यानंतर मेन्सची मेरिट लावली, ओ बी सीची दोनशे एकोणपन्नास, मला दोनशे बहात्तर मार्क पडले. त्यानंतर ग्राउंड क्वालिफाय झालो ना, इंटरव्ह्यू देऊन मी फायनल सिलेक्शनमध्ये माझं नाव आलं. तेव्हा मला खूप चांगलं वाटलं, म्हणजे का बाबा सहा वर्षाची मेहनत माझी वाया गेली नाही असं मला वाटलं. पहिली गोष्ट माझ्या आईचं स्वप्न होतं का मी काहीतरी सरकारी नोकरी माझी लवकरात लवकर, तिची एक इच्छा होती का तू काहीतरी व्हावं म्हणून. त्या दृष्टीने मी प्रयत्न के चालू केला माझा आणि आज झालो तेव्हा तिला एवढं छान वाटलं का तिच्या डोळ्यात बघून मला असा आनंद एवढा वाटला का मी जिंकलो मी, म्हणजे जिंकलो मी सगळं असं वाटलं मला.
खूप सांगायचं तर खूप खडतर संघर्ष होता, कारण मध्येच आपण बघू कोविड आला होता. कोविडचे दोन वर्ष पूर्णतः एकदम स्टॉप होती, तेव्हा काहीच ऑप्शन हातातच नव्हता, फक्त अभ्यासच करणं, परीक्षेचा टाईम नव्हता, काहीच नव्हता. जसं कोविडचं प्रमाण कमी झालं तसं जेव्हा तारखा आल्या तेव्हा जरा एक मनात वाटलं का बाबा आता आप-, काही गोष्टी आपल्या पण जवळ येत चालल्यात. त्यानुसार मला असं वाटतं माझा मेन्सचा पेपर माझ्या बड्डेच्या दिवशीच होता, सतरा जुलैला. त्या दिवशी मी पूर्णतः मोबाईल वगैरे सगळ्या गोष्टी अवॉइड करून पूर्णतः पेपरकडेच म्हणजे फोकस केला होता. तो दिवस मला अजून आठवतो आहे. आणि नंतर मग ग्राउंडचा टाईम असा आला की जेव्हा माझा ग्राउंड एक महिन्यावरती होता आणि माझा एक ॲक्सिडेंट झाला होता, त्याच्यामध्ये माझ्या पायाच्या लिगामेंट्स तुटल्या होत्या. मला डॉक्टर तर पूर्णतः बोलले होते का तू नाही धावू शकत आहे म्हणून, पण मी एकच विचार करत होतो का माझा पाय मोडला तरी चालेल पण मला धावायचेच. मग त्या दृष्टिकोनातून मी धावलो आणि सक्सेस झालो मी. आता मी माझे तर टार्गेट क्लास वन ऑफिसर आहे, कारण मी एम पी एस सी राज्यसेवेतून प्रिलिम्स मेन्स पण दिलेली आहे. पण तो एक त्या क्षेत्राकडे माझा एक असा विचार मी असं करतो आहे का आता हे हे घेऊन ही पोस्ट घेऊन पण मी आता स्वतःचा अभ्यास माझा मी चालू ठेवणार आहे म्हणजे. आणि ती आता एक जूनच्या एंडिंगला माझी प्रिलिम्स आहे ती राज्यसेवेची क्लास वनची. त्या दृष्टिकोनातून माझा अभ्यास मी चालू ठेवणार आहे, जोपर्यंत ट्रेनिंगला बोलवत नाही तोपर्यंत माझा मी अभ्यास चालू ठेवणार आहे. पहिली गोष्ट सांगायची असं झालं तर पहिली गोष्ट घरातून ज्ञान पाहिजे. जसं मला माझा चुलत भाऊ होता परेश शेंडे म्हणून, स्वतः रेल्वेत कामाला आहे, त्यांनी मला गाईड केलं या क्षेत्राकडं. मला पण ॲक्च्युली माहीत नव्हतं का असं काही क्षेत्र असतो म्हणून. त्यांनी मला पोलीस भरतीपासून स्वतःनी पुस्तकं वगैरे मला घेऊन दिली. असा कोणतरी घरात गाईड करणारा माणूस जर असेल तर नक्कीच मुलं त्या दृष्टी त्या साईडला अशी बोलतील ना. मी तर तरुणांना जर मला कोणी जर विचारलं तर मी सगळ्यांना गाईडच करतो का बाबा या क्षेत्राकडे येऊ शकतो तू, त्याच्यानंतर चान्सेस एकच नाही, अशा भरपूर आहेत, तू पोलीस भरती कर, तू रेल्वे कर, प्रत्येक क्षेत्रात, असं नाही का एकच क्षेत्र आहे. तसं मी प्रत्येक तरुणाला मी गाईड करत असतो.
आमची तिथं अपेक्षा होती का माझा मुलगा पुढं जावा म्हणून, अशी एवढी अपेक्षा होती. आम्ही शेती वगैरे करून त्याला आम्ही लहानाचा मोठा करून शिकवला त्याला. भाजीपाला लावायचो, कोणाच्या गोदड्या शिवल्या, कोणाचं पापड लाटलं, पोराच्या शिक्षणासाठी सगळं केलं आम्ही. तेव्हा स्वप्न आम्ही बघत होतो का माझ्या मुलाने काहीतरी करावा असं, म्हणजे आमचा इच्छा होती दोघांची पण.
छान वाटलं मला बी, त्याचं अभिनंदन. लय भारी काम झालं म्हणजे मग आम्हाला पण जरा बरं वाटलं, नीट झोप बी व्यवस्थित लागायला लागली आता, टेन्शन मिटलं, डोक्याचं निघून गेलं. त्याचं स्वप्न होता, तो लहानपणी चौथीला होता ना, तिथून तो बोलत होता का मी पोलीस होणारच असं.
आम्ही होणार.
एकदम आनंदात, एकदम आनंदात झाला काम. आता पुढं त्याच्या मार्गाला तो काही करू शकतो म्हणजे त्याच्या याच्यामध्ये अभ्यासामध्ये सपोर्टिंग आम्ही केलेलं आहे आमच्या हे याच्यामध्ये म्हणजे हा ना असं
आम्ही शेती वगैरे करून आम्ही त्याला त्याला पैसा पुरवला, आम्ही त्यांनी शिकावं आमची इच्छा होती.
थोडासा काय म्हणजे आमच्या ऐपतीप्रमाणे आम्ही केला.
पीएसआय पदी निवड झाल्यानंतर आता क्लास वन अधिकारी बनण्याची हरीश्वरनी जिद्द बाळगली आहे आणि त्यासाठी तो आपली ट्रेनिंग घेत असतानाच पुढचा अभ्यासही सुरू ठेवणार असल्याची भावना हरीश्वरने व्यक्त केली. मोबाईल आणि व्यसनात बुडालेल्या तरुणांनी अभ्यास करून उच्च पद भूषवण्याचा सल्ला हरीश्वरने दिलाय. त्याच्या या जिद्दीचे आणि मेहनतीचे सर्व स्तरात कौतुक होत असून सामाजिक आणि राजकीय स्तरातून हरीश्वरवर कौतुकांचा आणि शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
माझी भावना एकच आहे का हा यांचा आईवडील आणि हरेश खूप गरीब घराण्यातले आहेत, शेतकरी आहेत, ते शेती करायचे आणि त्यांनी कष्ट करून ह्या मुलाला शिकवलेलं आणि त्याचं स्वप्न होतं चौथी इयत्ता शाळेपासून आसलपाडा शाळेमध्ये तो शिकलेला आहे आणि त्याचं स्वप्न होतं की मी पोलीस अधिकारी बनेल आणि त्यांनी आज गरुड झेप घेतलेली आहे. खूप आनंद वाटतो. हा मुलगा रोज आम्ही एकत्र सराव करायचो, धावायला वगैरे सकाळी उठून. आमच्या इथे मोठं मैदान आहे बेकरे गावाचं, तिथे मैदानात तो धावायचा आणि मी त्याला नेहमी आशीर्वाद द्यायचो की भावा तू एक दिवस चांगला अधिकारी बनशील आणि मी तुझ्यासोबत असणार आहे मदत करण्यासाठी. आणि आज त्यांनी गरुड झेप घेतलेली आहे. खरोखर आईवडील खूप गरीब आहेत आणि त्यांनी त्या आईवडिलांचं नाव आज एका उंच शिखरावर, त्यांनी आसलपाडा गावाचं नाव उंच शिखरावर नेऊन ठेवलं आणि तो पोलीस अधिकारी बनलेला आहे. आणि खूप आनंद वाटतं मला की अजून तो पुढे त्याचं स्वप्न आहे क्लास वन अधिकारी बनायचं. तर खरोखर जे मगाशी तुम्ही प्रश्न विचारला, आताची मुलं काही वेस्टेज टाईम घालवतात रील्समध्ये, तर तो त्यांनी मला असं सांगितलं आहे की मी आता ते ज्या मुलांना माझ्याकडे कन्वर्ट करणार, मी त्यांना सल्ला देईल माझा की तुम्ही रील्सकडे लक्ष देऊ नका, जास्त अभ्यासकडे लक्ष द्या. जसं जसं ज्या आहेत परीक्षा M P S C, U P S C अशा ज्या परीक्षा येतात त्यांच्यामध्ये त्यांना मी फोकस करून त्यांना सांगेल की अभ्यास करा आणि तुम्ही इकडे लक्ष द्या, रील्स वगैरे बनवू नका, असा त्याचा सल्ला असणार आहे. आणि खूप बरं वाटलं की गरीब घराण्यातला मुलगा आज एवढ्या उंच शिखरावर गेलेला आहे.
शीतल मोरेसह Abhay Sharma, Metro News, Neral.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.